जय महाराष्ट्र. आदेश अलख निरंजन. बघा, तुमच्यासमोर मला व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण असं होतं की अनेक जण हा विचार करतात की गायकवाड साहेबाला झालं काय नेमकं, किंवा हा माणूस असं काय करतोय नेमकं. कधीही याच्या वालला बघितलं तर नवनाथांचे फोटो दिसतात, याचे स्टेटस बघितलं तर नवनाथांचे स्टेटस दिसतात. आणि बऱ्याचशा जणांना नाथपंथ काय आहे त्याबद्दल माहिती नाही आहे. परंतु कसं असतं ना की तुमच्या आजूबाजूचे जे लोकं असतात, आजूबाजूचे म्हणजे बाहेरच्यांना काही हे नसतं विषय, परंतु तुमच्या अत्यंत जवळचे असलेले, तुमच्या भाऊबंदकीमधले लोकं घ्या, तुमच्या पाहुण्यारावळ्यातले घ्या, ह्या लोकांना काय होतं की तुमची प्रगती सहन होत नसते. मग हे लोकं काय करतात की तुमच्या त्या प्रगतीमध्ये कुठंतरी अडथळे आणायचे कामं करतात. आता मला ह्याबद्दल काही माहिती नव्हतं पूर्वी, परंतु माझ्यासोबतही असाच एक प्रसंग घडला होता. आणि साधारणतः एक दोन वर्षापूर्वी त्या आमचाच एक नालायक होता, त्या नालायकानं माझ्यावरती तो प्रयोग करून बघितला. त्याला वाटलं की आता यांचा कार्यक्रम संपून जाईल आणि त्या दृष्टीने त्याने प्रयत्न सुरू केलेले होते. परंतु माझे काहीतरी चांगले कर्म म्हणावं, काहीतरी पुण्य म्हणावं की मी त्या याच्यातून सही सलामत बाहेर पडलो. आता मी ज्या मंदिरामध्ये सेवा करतो ते तर तुम्हाला माहितीच आहे की मी कुठे सेवा करतो, काय काय नाही. तर बरेच जण म्हणतात चला अरे हा काही सांगतो, अंधश्रद्धा पसरवतो. तर असं काही नाही भावांनो, याला अंधश्रद्धा असं नाही म्हणता येणार, ह्या एक श्रद्धेचाच भाग आहे. फक्त आपल्याला त्यातली माहिती नसल्यामुळे होतं. जसं आता डॉक्टर आहे, डॉक्टरच्या पेशामधलं डॉक्टरला कळतं, आपल्याला त्याच्यामधलं काही कळतं का? तर आपल्याला त्या ठिकाणी फक्त हो बरोबर आहे, माहिती घ्यावं लागते, असं आहे तसं आहे. आता माझे मेकॅनिक लाईन असली, माझ्या मेकॅनिक लाईनमध्ये गाड्यांमध्ये काय असेल काय नाही, तुम्हाला ते कळतं का? नाही. तर ते त्याचं ॲक्च्युअल आपण ते जे डॉक्टरकी केलेली आहे किंवा जे काही अशा गोष्टी म्हणतो आपण, पी एच डी म्हणतो ज्या टाईपमध्ये, त्या टाईपमध्ये ते पी एच डी असते. तर ह्या क्षेत्रामधलं मलाही माहिती नव्हतं. अनेक ठिकाणी ह्या अशा ज्या काही गोष्टी होतात तर त्या माध्यमातून नाथांच्या सेवेतून त्याचं सोल्युशन केलं जातं. आता तुम्ही म्हणाल की भूतखेतं नाही आहे, हा माणूस तर काहीही सांगतो, परंतु ह्या गोष्टी ज्याच्याबरोबर घडल्यात त्याला कळतं की जगामध्ये अघोरी क्रिया करणारे लोकं आहेत, वाईट कामं करणारे लोकं आहेत, भूतखेतही आहेत आणि देवही आहेत. आता बरेचसे लोकं म्हणतील आम्हाला तर देव चालत नाही, हा काही सांगतो, असं काही नाही आहे. खरंच मी स्वतः साधारणतः दोन वर्षापूर्वी मी स्वतः मान्य करत नव्हतो की देव आहे. फक्त मी भगवान मारुतीरायाला मानायचो, कारण मी असं ऐकलेलं होतं की ते अखंड चिरंजीवी आहेत. परंतु खरी गोष्ट सांगायची तर जे नवनाथ भगवान आहेत, ज्यांना आपण नवनाथ म्हणतो, हे सर्व अखंड चिरंजीवी आहेत आणि सदैव चैतन्य स्वरूपात ते राहणार आहेत. आणि त्यांची ऊर्जा अशा पद्धतीनं आपण जे काही बऱ्याचशा वेळेला जे बैठक वगैरे घेतो अमावस्या पौर्णिमाला, हजेरी वगैरे म्हणतो आपण, त्या माध्यमातून त्याचे साक्षात्कार आपल्याला होत असतात, मला झालेले आहेत. त्यामुळे आता मी मध्यंतरी माझ्या जुन्या एरियात गेलो होतो, तर मला आमचेच एक जुने सोबती म्हणता येईल किंवा माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत ते, ते मला बोलता बोलता बोलले की तर तू तर बाबा झाला, तू तर महाराज बन गया. म्हणलं तसं नाही आहे, काही गोष्टी अशा राहतात की ज्या तुम्हाला डोळ्याने दिसत नाही, त्या आता आम्हाला दिसायला लागल्यात, आम्हाला कळायला लागलं. आणि रोज आता आपण जे काही बाबाची सेवा करतो तिथं वेगवेगळे आम्हाला अनुभव येतात, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही तिथं पाहतो आणि आम्हालाही आता काही काही गोष्टी समजायला लागल्या, काही कळायला लागल्या, काही नॉलेज यायला लागलं काही गोष्टीचं. आणि जे मी जप तप ध्यान वगैरे करत असतो या माध्यमातून माझं बरंचसं रागावरती कंट्रोल झालेलं आहे. आणि विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, मी संपलेलो होतो, परंतु इथून एक नवीन अध्याय माझा सुरू झालेला आहे. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका की नाही असं नसतं तसं नसतं, असतं, पण तुम्ही त्या क्षेत्रात गेल्याशिवाय किंवा त्या क्षेत्रात पडल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. आणि ह्या गोष्टी काही सहज दिसत नसतात तुम्हाला, त्यासाठी स्पेशल विद्या असावी लागते आणि त्या विद्येचा पुरेपूर अभ्यास असावा लागतो. त्याच्याही काही गोष्टी आहेत, काही शाबरी मंत्र असतात, काही बाकीच्या गोष्टी असतात, ते हळूहळू मनुष्याला अवगत होतात. मलाही माझ्या गुरुचं आणि सद्गुरूंचं मला पाठबळ लाभल्यामुळे मला आता काही गोष्टीचं आकलन व्हायला लागलं. नाहीतर पूर्वी नवनाथ पंथ किंवा जे काही पीर वगैरे म्हणतो आपण, बाकीचे जे काही गोष्टी असतील याच्यावरती माझा विश्वास नव्हता आणि मलाही माहिती नव्हतं. परंतु आता हळूहळू याच्यात माझी पी एच डी होत आलेली आहे. तर ह्या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, परंतु सत्यता अशी असते. त्यामुळे असं कोणी विचार करू नका की हे काय टाकत राहतात काय नाही. याच्यात तुम्हाला पटलं तर तुम्ही घ्या, नाहीतर सोडून द्या, असं तुमच्यावरती काही बळजबरी नाही आहे. आदेश अलख निरंजन.